नमस्कार मित्रांनो, जायकवाडी धरणामुळे पैठण शहरामध्ये अनेक जण खास जेवण करण्यासाठी येतात, त्यातल्या त्यात मच्छी खाण्यासाठी येतात. परंतु तुम्हाला नॉनव्हेज न खाता, म्हणजे तुम्ही मच्छी किंवा चिकन मटन न खातासुद्धा तुम्हाला नॉनव्हेज जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही पैठण शहरातील हॉटेल अन्नपूर्णा या ठिकाणच्या मोदक आमटीचा जरूर आस्वाद घ्या. मित्रांनो, अतिशय गावरान पद्धतीने ही आमटी बनवलेली असते आणि आमटी आणि भाकरी चुरून जर खाल्ली तर तुम्हाला नॉनव्हेज जेवणाची सुद्धा गरज पडणार नाही. याविषयी आपण अधिक माहिती जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. मोदक आमटीचं काय वैशिष्ट्य आहे?
आपली जी मोदक आमटी आहे ती काळा मसाला स्पेशलमध्ये बनते. महाराष्ट्रीयन पद्धतीची आपण ती बनवतो. काळा मसाला जो आहे आपला तो आपण तो घरगुती बनवतो आणि जो मोदक आहे त्यात जो मोदक आपण म्हणतो, मोदक आपल्याला असं वाटतं की गोड प्रकारचा मोदक, तसं नाही आहे. तर याच्यामध्ये आपण एक स्पायसीनेस देतो. जो काळा मसाला जे नॉनव्हेजमध्ये खाणारे खवय्ये आहेत त्यांना तो व्हेजमध्ये त्याचे टेस्ट लागेल असं आपण ते बनवतो. तर जो मोदक आहे, मोदकमध्ये ओला ओला नारळ आणि खसखस यामध्ये आज मसाले टाकून आपण मोदक बनवतो आणि ते काळ्या मसाल्यामध्ये बनवून घेतो. याचं जे वैशिष्ट्य आहे काळा मसाला खाण्याचा, तो भाकरीसोबत एवढं छान लागतं, ते नॉनव्हेजलासुद्धा मागं टाकेल असा तो रस्सा आपल्याला आपण स्वतः बनवतो.
याशिवाय आपल्याकडे कुठल्या डिश आहेत?
यासोबत आपल्याकडे पंजाबी डिशेस आहेत. पंजाबी डिशेसमध्ये क्रीमी चीज पनीर आहे, पनीर पंजाबी आहे, सर्व प्रकारचे चायनीज डिशेस आहेत. नवीन नवीन प्रकारचे तंदूरमध्ये आपण बटर नान, गार्लिक नान बनवतो. सर्व प्रकारचे मॉकटेल्स, सर्व प्रकारचे शेक्स वगैरे बनवतो. सर्व प्रकारचे आईस्क्रीम आहेत. आपल्याकडे वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे फॅमिली सिटिंग आहे, स्पेशल गार्डन आहे, तिथं फॅमिलीसाठी बसण्याची व्यवस्था आहे, लहान मुलांसाठी खेळायची व्यवस्था आहे. प्रॉपर AC hall आहे, तिथं ACमध्ये फॅमिली बसवतात. का सर्व प्रकारचे कर्मचारी आहेत, गव्हर्मेंटचे कर्मचारी वगैरे सगळे येतात. नॉन AC hall आहे आणि स्पेशल पार्किंग आहे. पर्यटक जे येतात त्यांच्यासाठी आहे. सहली वगैरे चालू असतात, त्यांच्यासुद्धा आपल्याकडं खास सोय असते आपल्याकडे.
किती रुपयामध्ये वेगवेगळ्या थाळ्याचा तुम्ही इथे आस्वाद घेऊ शकता?
आपल्याकडं मोदक आमटी जी आहे ती मोदक आमटी 150 रुपयापासून चालू आहे. 150 रुपयाला मोदक आमटी आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे हंडीसुद्धा भेटते. मोदक आमटी पातळ रस्सामध्ये आपण भाकरीसोबत देतो. भाकरी आहे, भाकरी 20 रुपयापासून चालू आहे. क्रीमी चीज पनीर आहे, पनीर मसाला, शेवभाजी एकदम कमी दरात म्हटले तर शेवभाजी आहे. 90 रुपयापासून लाल मसाला शेवभाजी चालू होते. 110 रुपयाला काळा मसाल्यामध्ये शेवभाजी आहे. तर मग चना मसाला, हे सर्व प्रकारची कमी दरातवाले आपल्याकडे भरपूर आहेत. त्याच्यामध्ये तंदुरुटी पण आहे, चपाती आहे. आपण ज्वारी बाजरीची भाकरी देतो, ज्वारीची भाकरी देतो. मग तुम्ही म्हणले कडक, तर कडक भाकरी चुरून खाण्यासाठी तुम्हाला आपण बनवून देतो. चुलीवरची सारखी भाकरीची टेस्ट आपण देतो. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजीनगर पैठण हायवे, पेट्रोल पंपासमोर. मोबाईल नंबर आहे 8928489848. आपण पैठणमध्ये सर्व फॅमिलीसाठी ज्यांना आपल्या हॉटेलमध्ये येणं होत नाही त्यांच्यासाठी आपण होम डिलिव्हरीसुद्धा चालू केलेली आहे. पैठणमध्ये सर्वात जास्त आपण होम डिलिव्हरी पण देतो.
तर मित्रांनो, पैठण हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाड्यातील महत्त्वाचं स्थळ आहे, कारण या ठिकाणी संत एकनाथ महाराजांचं समाधीस्थळ आहे. बाजूलाच आपेगाव आहे. आपेगाव या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांची जन्मभूमी असल्यामुळे या ठिकाणी वारकरी आणि जे इतर जे पर्यटक आहेत ते दरवर्षी या ठिकाणी मोठ्या संख्येने येत असतात. दररोज या ठिकाणी गर्दी असते. संत एकनाथ महाराजांच्या इथल्या भूमीतून मोठी यात्रासुद्धा निघत असते, त्यामुळे इथेसुद्धा दरवर्षी खूप गर्दी असते. नाथषष्ठीमुळे सुद्धा इथे महाराष्ट्रभरातील लाखो लोक येत असतात आणि त्यांना व्हेज जेवण करायचं कुठे असा प्रश्न पडत असतो. तर हॉटेल अन्नपूर्णा या ठिकाणी तुम्ही अवश्य भेट द्या. या ठिकाणच्या तुम्ही मोदक आमटीचा जरूर आस्वाद घ्या. मोदक आमटी जर खाल्ली तर तुम्हाला गावरान पद्धतीचं जेवण जे आहे त्या जेवणाचं तुम्हाला एक फील येईल आणि तुम्हाला इथली जी चव आहे तुमच्या जिभेवर रेंगाळत राहील. इथला पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.